लोकशाही जिवंत राहिली पाहिजे यासाठी प्रत्येक निवडणूक बिनिरोध होता कामा नये यासाठी कोकरे छत्तीस वेळा निवडणूक लढलेले आहेत आणि कारखान्यांची निवडणूक ते सहा वेळा लढलेत असं का वाटतं तुम्हाला बिनविरोध नाही झाली पाहिजे लोकशाही जिवंत लोकशाही जिवंत राहण्यासाठी गोरगरिबाच्या गरिबाच्या घरी बिनविरोध झालं कुणी कोणाच्या घरी आम्हाला दिले साहेबांनी निवडून गरिबाचं काय देत दखल चालेल का तर त्यासाठी डायरेक्टरनी त्या शेतकऱ्याच्या दारात गेला पाहिजे लोकशाही जिवंत राहिली पाहिजे किती वेळा लढले मी सहा वेळा लढलो ना हो काय अनुभव आला काय वाटलं बरं कारखान्याची निवडणूक लढवायची कारखान्याच्या निवडणुकीत मला अतिशय आनंद झाला की बाबा एका सामान्य माणसाने आठशे बारा फार्मातून बिनविरोध फार्म होऊन दिला नाही या चंद्र सूर येथेवर माझे नाव अमरकीर्त राहिलेली या कारखान्याला मी जिवंत आहे मही मारणार पुढे माझं नाव माझ्याशिवाय कुठलं नाव निघू शकत नाही हे मी कोणी म्हणू शकत नाही किती किती मतं पडली सहा वेळा सहा वेळा तुम्ही की पहिली मत पडली अठराशे वीस बिनवर न करू देताना त्याच्यानंतर की पडले कोणी काय गरीबाला कोण पेल मध्ये घेते का ते आपल्याला व दुसरीच निवडून येतात तुम्हाला काय पैशाला काय पाहिजे तरी या पक्ष मी लढलोच किरशे पडतात कव्हा पाचशे पडतात कव्हा शंभर पडतात कव्हा सव्वाशे पडतात छत्तीस निवडणुका कुठल्या हे काय ग्राम पंचायत आहे पंचायत समिती आहे जेडपी आहे लोकसभा विधानसभा आहे लोकसभा आहे निसटता पराभव झालाय का कुठं नाही पराभव होणारच घेऊ पराभव काय पराभव होणार असं कुठं आहे का एक सामान्य व्यक्ती एवढा मोठा घाट तयार करतोय एवढी मोठी यंत्रणा राबवायला होते ते माझ्या जेव्हा ना पण मग असं वाटलं का कधी लोकांनी सपोर्ट केलाय उभा राहावं ना ना त्याच्याला ना, ते, ते लोक कोणी करू शकत कर नाही ती माझ्या अंगात डेरी घे मी करोड रुपये देत दे दे फर्म काढणारा माणूस मी नाही म्हणले का माग घेऊन एवढं झाले पण ऐकतच नाही ना का बरोबर का म्हणते एवढी भीती ना नाही भीती म्हणजे त्यांचं नाग जाते ना त्यांचा नाग जाते ना साहेबांचा कारखा असून आपण साधा एक माणूस आपल्याला ऐकत नाही आणि अन्यायविरुद्ध आपण आवाज पुढे असं लढत हा मरेपर्यंत लढत राहणार पण विरोध हा बिनविरोध होऊन देणार नाही शेवटचे स्वसापर्यंत हे ठरलेली बाजू आहे त्यात काही कमी पडा नाही रनिंग हे रनिंग नाही मोठं मी आता सायकल घरचे काय नाही म्हणून काही म्हणू शकत नाहीत सायकलवर कुठे कुठे सगळ्या गावात फिरलो मतदार जेवढा संघ आहे ना काय सभाताचा एरिया त्या सगळ्या ह्याच्यात सायकली जाऊन आलो काय म्हटले सबसत म्हणतात एक पद देऊ तू मला मला कुठं मागायचं ते एकोणीस पैकी वीस एकच पद मागायचं आहे ना वीस पैकी ते एकोणीस मदत तुम्ही कोणाला द्या दादाला द्या तर अण्णाला द्या तर दुसऱ्या कोणाला द्या पण अन्ना दादा आले नाही तुमच्याकडे नाही नाही कसे येतात आता हे लढाई चालली तर माझ्या कोण बघते गरीबाकडे नक्की लोकशाही जिवंत राहावी यासाठी आतापर्यंत त्यांनी वेळा निवडणूक ज्या आहेत त्या वेगळ्या वेगळ्या निवडणुका लढवलेल्या ते वेगळा अवलीया बारामतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय कॅमेरामन सुमित भोसले सर सा सागरावर साम टी व्ही बारामती आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या